Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
निराधार श्रावणबाळ दिव्यांग यांना आवश्यक दाखल्यांसाठी मंडलवार मेळावे, तहसीलदार दिप्ती रिठे यांचे सहभागासाठी आवाहन. पलूस तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना तसेच दिव्यांग यांना द्यावयाच्या लाभप्रकरणी आवश्यक दाखल्यांसाठी व रेशन कार्ड देणेकामी विशेष मोहीम राबवण्यात येत असल्याची माहिती तहसीलदार दिप्ती रिठे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शासन सामाजिक अर्थसहाय्य योजना अंतर्गत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडील शासन निर्णय क्रमांक वीस यो दोन हजार अठरा प्र क्रमांक बासष्ट वीस ए दिनांक वीस आठ दोन हजार एकोणीस नुसार संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थी यांना लाभ चालू ठेवण्यासाठी दरवर्षी उत्पन्नाचे दाखले या कार्यालयाकडे जमा करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींना पुरवठा विभागाकडील विविध लाभ देणेकामी देखील विविध दाखल्यांची आवश्यकता असते. त्यासाठी या सर्व निराधार वयोवृद्ध तसेच दिव्यांग व्यक्तींना तालुका स्तरावर यावे लागते. ही बाब विचारात घेऊन या लाभार्थ्यांना तालुक्यात हेलपाटे टाळण्यासाठी मंडळ स्तरावर खालीलप्रमाणे मेळाव्यांचे आयोजन आले आहे. दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस अंकलखोप मंडळाचे ग्रामपंचायत कार्यालय अंकलखोप, दिनांक बारा सात दोन हजार चोवीस भिलवडी मंडळाचे ग्रामपंचायत कार्यालय भिलवडी, दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस कुंडल मंडळाचे तलाठी कार्यालय कुंडल, दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस पलूस मंडळाचे हुतात्मा स्मारक पलूस येथे सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत सर्व मेळावे संपन्न होणार आहेत. या मेळाव्याच्या अनुषंगाने तहसीलदार कार्यालयाकडून सविस्तर सूचना सोबत जोडले परिपत्रकान्वये सर्व तलाठी, मंडल अधिकारी, सेतू चालक व महाई सेवा केंद्र चालक इत्यादी यांना देण्यात आलेले आहे. या परिपत्रकामध्ये नमूद केल्यानुसार मोहीम कालावधीत जास्तीत जास्त दाखल्यांचे लाभाचे वितरण अत्यंत कमी कालावधीमध्ये करण्याचे उद्दिष्ट निर्धारित करण्यात आलेले आहे. या मोहिमेचा लाभ पलूस तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असे आवाहन उपविभागीय अधिकारी रणजित भोसले व तहसीलदार दिप्ती रिठे यांनी केले आहे.
नमस्ते. सामाजिक न्याय विभागाकडील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना या लाभार्थ्यांना आपण लाभ चालू ठेवण्यासाठी दरवर्षी त्यांना उत्पन्नाचे दाखले कार्यालयामध्ये जमा करावे लागतात. तसेच जे दिव्यांग लोक आहेत त्यांना रेशन कार्डचे वेगवेगळे लाभ घेता येतात. रेशन कार्ड किंवा अन्नधान्य यासाठी जे वेगवेगळ्या प्रकारचे दाखले त्यांना लागतात, तर त्यांना हे दाखले जमा करण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी इथपर्यंत त्यांना हेलपाटे मारायला लागू नयेत यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय उपविभागीय अधिकारी कडेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सूचनांनुसार आपण दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस ते दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस या दरम्यान सर्व मंडल स्तरावर दाखल्यांची विशेष मोहीम राबवणार आहे. तरी सामान्य लोक लाभार्थी यांना तहसील कार्यालयाच्या वतीनं असं आवाहन करण्यात येतंय की सर्वांनी या मोहिमेचा लाभ घ्यावा.